कृषी महाविद्यालय अकोला येथे कार्यरत असून आमच्या विभागाअंतर्गत तयार केलेली पंदेगिवी सीताफळ गर व बीज निष्कासन यंत्र. ह्या मशीनमध्ये आपण सीताफळचा गर आणि त्याच्या बिया ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या करतो. ह्यामध्ये नेमके की आपण सीताफळ जो एका सीझनमध्ये आपल्याला फक्त खायला मिळतो, त्याचा जर तुम्हाला आस्वाद घ्यायचा असला तर तो सीताफळ आपण बाकीच्या सीझनमध्ये, जसं की उन्हाळा आहे, पावसाळा आहे, ह्या सीझनमध्ये ह्याचं गर काढून ते फ्रीजमध्ये साठवून आणि त्यानंतर त्याचा सेक किंवा त्याच्या आईस्क्रीम कुल्फी तयार करून आपण तो बाकीच्या सीझनमध्ये आस्वाद घेऊ शकतो. ही जी मशीन आहे, ही तयार केलेली मशीन, ह्या मशीनमध्ये आपण एक आतमध्ये ब्रश लावलेला आहे. आधी सीताफळ हा दोन भागामध्ये कट करून त्याला चमच्याने स्कूप केला आणि स्कूप केल्यानंतर तो जो गर आहे निघालेला बियासहित, तो ह्या हॉपरद्वारे आतमध्ये ब्रशच्या ठिकाणी टाकायचा आणि नंतर त्याद्वारे तो ब्रश जो आहे तो गोल फिरताना तो तिथल्या पाकळ्या आणि त्याच्यातून बिया वेगळं करतं. आणि हे सगळं केल्यानंतर त्याच्यातून जे पाकळ्या आहेत ते एका बाजूला पडतात आणि त्या बिया सीताफळाच्या ते दुसऱ्या बाजूला पडतात. ह्यामध्ये विशेष म्हणजे की जे सीताफळाच्या पाकळ्या आहेत त्या जशाच तशा राहतात, त्यामुळे चव जी आहे सीताफळाची ती चव किंवा आपण आईस्क्रीम खाताना किंवा त्याचं गर खाताना ती चव जशी तशी राहते, त्याचा टेक्स्चर सारखा येतो. ह्या मशीन फक्त तुम्हाला अर्ध्या HP मोटरवर चालवायला मिळते आणि जवळपास 70 ते 80 किलो प्रति तास ह्या मशीनची क्षमता आहे. या क्षमता आहे. ही मशीन मार्केटमध्ये आपले जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत, प्रायव्हेट मॅन्युफॅक्चरर, त्यांच्यासोबत आम्ही टायअप करून त्यांच्याकडे हे विक्रीसाठी दिलेलं आहे. आणि तुम्हाला जरी मशीनबद्दल माहिती मिळवायची असेल किंवा तुम्हाला बिझनेस सेटअप करायचा असेल तर तुम्ही आपल्या विद्यापीठामध्ये कापणी पश्चात अभियांत्रिकी तंत्रज्ञान या विभागाशी संपर्क करून तुम्ही माहिती मिळवू शकता. याबद्दल जे काही तुमचे निराकरण आहे या सगळ्या गोष्टीबद्दल आपले संशोधन अभियंता डॉक्टर प्रमोद बकाने सर हे तुम्हाला याबद्दल पूर्ण बिझनेस सेटअप बद्दल माहिती सांगू शकतात. तसंच कापणी पश्चात अभियांत्रिकीमध्ये जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळेल. आणि हे बीज निष्कासन यंत्र छोटे गृह उद्योग उभारायचे असले आणि मोठ्या इंडस्ट्रीजला तुम्हाला घर सप्लाय करायचं असलं, मशीन हे खूप उपयोगाची आहे. अशा प्रकारे ही सीताफळवर घर बीज निष्कासन यंत्र कापणी पश्चात अभियांत्रिकी विभाग डॉक्टर पंदेकेवी अकोलाद्वारे विकसित केलेले आहे.